नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया मसाला इडली. तर मसाला इडलीसाठी ज्या आपण इडली बनवतो घरी त्यातल्याच उरलेल्या किंवा बाजूला काढून ठेवलेल्या तुम्ही इडली घेऊ शकता. तर मी त्यातलेच 5 इडली घेतलेल्या आहे आणि idlikashibanvaychi ते डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले आहे आणि त्यातलीच मी अशी 5 घेऊन अशा कापून घेतलेल्या आहे. माझ्याकडे कांद्याची पात होती म्हणून कांद्याचं पात घेतलेले आहे, त्यातली मी अर्धी घालणार आहे. साधाही आपला कांदा घरात असलेला तोही घेऊ शकता. मीठ घालायचे चवीपुरता, इडलीमध्ये मीठ असतं त्यामुळे मीठ जपून घालायचंय. आपल्या घरी जो मसाला अवेलेबल असेल घरगुती मसाला तो घ्यायचा किंवा मिरची पावडर घ्यायची. अर्धा चमचा मसाला घेतलेला आहे, ते तुमच्या आवडीनुसार घाला. हळद चिमूटभर एवढी घ्यायची आहे. राई आणि जिरं दोन्ही मिळून पाव चमचा घ्यायचे. कढीपत्त्याची पानं घ्यायचे. हिरवी मिरची मी बारीक चिरून घेतलेली आहे, ती तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पावभाजी मसाला घेतलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. 1 चमचा पावभाजी मसाला, ह्याऐवजी तुम्ही बिर्याणी मसाला घेऊ शकता, चाट मसाला घेऊ शकता. कोथिंबीर आणि तळण्यासाठी तेल 2 चमचे एवढं तेल. कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल घालून घ्यायचंय 2 चमचे एवढं तेल गरम झालं की त्यामध्ये राई आणि जिरे घालून घ्यायचे. आता घालायचे कढीपत्ता, मिरची, कांद्याची पात घालून घ्यायची, मीठ घालून घ्यायचंय, लाल तिखट घालायचंय, थोडीशी हळद घालायची. हळद तुम्ही स्किप पण करू शकता. थोडीशी कोथिंबीर आधी घालायची, पावभाजी मसाला घालायचे थोडा, इडलीचे तुकडे घालून घ्यायचे आणि मिक्स करून घ्यायचे. मस्त अशी मसाला इडली, झटपट अशी होणारी रेसिपी आहे ही. नाश्त्यासाठी, चहासाठी, संध्याकाळच्या चहावर आणि सकाळच्या नाश्त्याला पण इडल्या बनवतो तेव्हा अशा प्रकारे तुम्ही अशी इडली फ्राय म्हणा किंवा मसाला इडली म्हणू शकता, याला करू शकता. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आता थोडासा पावभाजी मसाला अजून वरून घालायचा आहे, थोडीशी कोथिंबीर घालायची. झाली आपली झटपट मसाला इडली तयार. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.